नमस्कार मित्रांनो, Digital Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्या रेशनकार्डची ekyc झालेली आहे की नाही ते कसं चेक करायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असंच महत्त्वाचा अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन करून घेतल्यानंतर सर्चमध्ये उमंग ॲप टाईप करून ते डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर ते ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून येईल. सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे माझे रेशन. माझे रेशन टाईप झाल्यानंतर एक नंबरलाच ऑप्शन येईल माझे रेशन, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दोन नंबरचं ऑप्शन तुम्हाला दिसून येईल रेशनकार्ड तपशील पहा, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रेशनकार्ड नंबर, तिथं आपल्या बारा अंकी नंबर रेशन कार्डचा टाकून घ्यायचा आहे. रेशनकार्ड नंबर टाकून झाल्यानंतर तपशील तपासा यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपल्या रेशन कार्डमध्ये जेवढे नाव आहे तेवढे नावे तुम्हाला दिसून येईल आणि आधार जोडलेले आहे यावर त्याच्याखाली येस किंवा नो असे लिहिलेले असेल. येस असेल तर तुमची ekyc झालेली आहे, नो असेल तर तुमची ekyc झालेली नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.